नमस्कार. तर व्हिडिओ बनवण्याचा आहे आजचा 17वा दिवस. तर सकाळची झाडझूड केल्यानंतर मी आज अंड्याची भाजी करणार होती. त्याच्यासाठी अंडे मी एक बॉयलरमध्ये बॉईल केले. सर्दी थोडीशी काही कमी झालेली नाही, अजून वाढली असं वाटत आहे. तर 6 अंडे आधी बॉईल केले. हा 6 अंड्याचा एक बॉयलर आहे. तर अंडे बॉईल केले. त्याच्यानंतर आणखी पुन्हा अंडे बॉईल करायसाठी ठेवले होते, कारण की मला हे अंडे आधी बॉईल केलेले अंडे आम्ही साधे खाल्ले, नंतर भाजीसाठी पुन्हा अंडे बॉईल केले होते. तर मग छोटासाच वायर असल्यामुळे ना याला सांभाळूनच वापरावा लागतो. हे बघा, असं ग्रीन लाईट सुरू होतं मग तिथे. नंतर आजोबा आणि नातू मस्त ऊन घेत बाहेर होते. आज थंडीमध्ये नागपूरला मस्त थंड वारा सुरू आहे, सगळीकडेच असा वारा असेल. आमच्या घरी अशी ऊन येते पोर्चवरती सकाळी. तर दादा आणि माझे पप्पा बसले होते ऊन शेकत. <laughs> त्याचा छोटासा व्हिडिओ बनवला. मस्त क्यूट आपला चेअरवरती बसला होता. शांत छान वाटत होतं उन्हामध्ये असं याला. बघा कसा बसला आहे. मग नंतर अंडे बॉईल झाले. जे काही अंडे फुटले तर ते तसे बाहेर होतात. जर अंडे फुटले नाही तर छान चांगले निघतात. तो बघा, एक अंडा फुटला होता ना माझा मांडतानाच तेव्हा. मग मी चटणी बनवली. त्याच्यासाठी मिरच्या, सांबार आणि लसण घेतली आणि मीठ. कशासाठी चटणी बनवत आहे ते नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तुम्ही आणि तेल टाकलं थोडंसं. तुम्ही अशी झटपट चटणी बनवता का मिरच्यांची, हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर घरी आपण हा माझा ना कालचा पीठ वाचलेला होता वड्यांचा नाही का, तो आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकली, मीठ टाकली चवीपुरतं आणि थोडं पातळ केली. पातळ करून याचे पराठे बनवली. पराठे म्हणा, थालीपीठ म्हणा, चिले म्हणा, असं बनवली मी. थोडंसं तेल टाकली. तेलामध्ये इकडून तिकडून तेलाला पूर्ण पसरवून घेतली. मी हातानेच पसरवते, असं पकडते तावा आणि अशी पसरवून घेते. त्याच्यानंतर गरम होऊ दिली थोडंसं. त्याच्यामध्ये गोडा घेतली आणि असं हातानेच परतून घेतली. काही हाताला भाजत वगैरे काही नाही, लाजत वगैरे नाही तावा. असं पटापट टाकायचं, थोडंसं मीडियम साईज सारखं ठेवायचं, जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आणि इकडे तिकडे पसरवून छान गोल करून घ्यायचं हळूहळू.
हे बघा, अशा पद्धतीने बनवून घ्यायचं. हे कालचं वाचलेलं काकडीच्या पिठाचे जे वडे बनवले, त्याच्या वाचलेल्याचा आहे हा थालीपीठ मी बनवला. ही चटणी आता मी जे आधी सांगितले तुम्हाला, ती चटणी ना पराठ्यासोबत, भज्यांसोबत खायची मस्त वाटते. अप्पेसोबत खायचा, अच्छा, आपले डोसा, इडली, असं कशासाठी जरी आपल्याकडे मग आता वेळेवर भाजी संपून जाते, तर मग ही चटणी अशी बनवायची झटपटमध्ये 2 मिनटामध्ये आणि खायचं, छान वाटते. मला तर आवडते ही साधी चटणी मिरच्यांची. थोडंसं तेल टाकून मग हे असं झाकून घ्यायचं. सरात्यांनी मग थोडंसं साईड साईड कडेकडेला सरकवून घ्यायचं हळूहळू. तो भाग सुटल्यानंतर मग व्यवस्थित त्याला पलटवून घ्यायचं. तर बघा, वडे पण होते आणि थालीपीठ पण होते, म्हणजे आणि हे वेस्ट नाही जात. थोडंसं माझं वाचला होता बॅटर, तर मी 5-7 झाले माझे थालीपीठ बनवून. छान तेल लावायचं, कारण की पहिलावाला जेव्हा राहते ना तेव्हा छान तेल लावायचं तव्याला, त्याच्यामुळे चिपकत नाही, काही नाही, छान व्यवस्थित होते. तर मी व्हिडिओमध्ये आज काही जास्त दाखवलेलं नाही आहे. मला सर्दी वगैरे असल्यामुळे मला हाताने शूट करावं लागते, तुम्हाला तर माहीत आहे. त्याच्यामुळे जसं जमलं मला तेवढं मी दाखवलेलं आहे. एक काढून घ्यायचं, छान चटणी घ्यायची, मस्त खायचं छान. माझा तोंडही थोडा खराब झाला होता, त्याच्यामुळे मी हा असा बनवले आणि नाश्त्यासाठी छान पण झाला. तुम्ही पण घरी असं नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा की कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी.
तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितला असल्यास त्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या व्हिडिओमधला कोणता पार्ट तुम्हाला जास्त प्रमाणात आवडला ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा आणि मला सपोर्ट करा. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच मी तुम्हाला विनंती करते. सर्दीमुळे माझा आवाज पूर्ण गेला आहे असं समजा, तरी पण आपल्याला घरचे सगळे कामं करावे लागतात. कितीही तब्येत खराब असली, काही असलं तर, खूप जास्त असली तर नाही करू शकत म्हणा, हे तर साहजिकच आहे. तर खूप जास्त खराब असली तर मनस्वीचे पप्पा करून घेतात, परंतु थोडं बहुत मी आज करू शकत होती, त्याच्यामुळे मी केलं. तर सकाळी अंडे वगैरे खाल्ले तर थोडं बरं वाटत आहे. सर्दी वगैरे असली तेव्हा सकाळी अंडे खायचे, आणि जे नसेल खात, मस्त काढा करून घ्यायचा, चहाचा काढा. मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मागच्या वेळेस, नसेल बघितलं तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही जाऊन बघा. आणि असे कापसाचे बोळे मी टाकून ठेवले आहे कानामध्ये, जेणेकरून थंडी हवा ना कानामध्ये जाणार नाही. तर तुम्ही पण असंच ट्राय करा. मस्त विक्स वगैरे लावून घ्यायचं नाका, कानाला, छातीला. तर एवढाच. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. बाय.